नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चार नवरात्री असतात, त्याच्यामध्ये दोन गुप्त नवरात्री असतात आणि चैत्र नवरात्र आणि मेन म्हणजे शारदीय नवरात्र खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. कारण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आता यंदा तब्बल अकरा दिवस आपल्याला कुलदेवीची सेवा करायचा मान मिळाला आहे. आता हे अकरा दिवस कसं ते तुम्हाला स- नंतर समजेलच, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेलाच आहे. यंदा तृतीया तिथी दोन दिवस आल्यामुळे आणि पंचमी तिथी जी काही उपाय ज्या सेवा आहेत तर ह्या आपल्याला चौथ्या माळीलाच करायच्या आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला डिटेल सांगणारच आहे. बघा, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आपली कुलस्वामिनी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. खरं तर प्रत्येक वर्षी जेव्हा कुलदेवी आई भगवती जेव्हा स्वर्गातून पृथ्वीवर येते तेव्हा तिचं काही ना काही वाहन असतं. कुठल्या ना कुठल्या वाहनावर बसून ती तिचं आगमन पृथ्वीवर करत असते. तर आता यंदा जी आपली कुलदेवी आहे तर तिने हत्तीच्या पाठीवर बसून आपल्याकडे येणार आहे. म्हणजेच तिचं वाहन आहे तर ते हत्ती असणार आहे. जेव्हा नवरात्रीमध्ये घटस्थापना ही सोमवारी येते तेव्हा गजंतलक्ष्मी असते, म्हणजेच आपली कुलदेवी आहे ती जगदंबा आहे, तर ही हत्तीवर बसून येते. जेव्हा ती हत्तीवर बसून पृथ्वीवर येते तेव्हा सगळीकडे सुखशांती समृद्धी नांदते, पाऊस भरपूर होतो आणि पिकाला जे काही कडधान्य जे आपण आहे ना पीक ते भरपूर येतं अशी मान्यता आहे. थोडक्यात काय तर हे दोन हजार पंचवीस आणि अर्ध दोन हजार चोवीस न नक्कीच सगळ्यांना चांगलं जाणार आहे. प्रगतीच्या दृष्टिकोनाने आता देवीचं वाहन तुम्हाला समजलं आहे. महत्त्वाचं आहे जे नऊ दिवस आहे ते ह्या नऊ दिवसांमध्ये जे नऊ रंग परिधान केले जातात. आता खरं तर एका काही म महिलांचा ह हौस असते. खरं तर नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीची जी सेवा आहे ती स्त्री शक्तीचा जो जागर असतो तो महिला सगळे काम करून करत असते. त्याचबरोबर बऱ्याच काही सेवा वगैरे करूनही आपण दांडिया वगैरे खेळायला जातो तर एक हौस म्हणून किंबहुना फॅशन म्हणून बऱ्याच महिला विविध रंगांच्या साड्या परिधान करत असतात आणि त्याच रंगाच्या साड्या कुलदेवीला सुद्धा घातल्या जातात, हे सुद्धा आहे. मग आता शुभ रंग कुठले आहेत, कुठल्या माळीला कुठला नैवेद्य अर्पण करावा आणि तुम्ही घटस्थापना करणार असेल तर त्या घटाला कुठली माळ अर्पण करावी, त्या संदर्भातली माहिती आज आपण पाहणार आहोत. बघा, आधी सांगते, ज्या घरात घटस्थापना होणार नाही, तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो आहे तर मग आपल्याला हौस खूप असते, मग तुम्ही अशा वेळेस कुलदेवीला सुद्धा जे काही नैवेद्य सांगणार मी आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. आणि दुसरं येतं की जर तुमची इच्छा असेल तर त्या घटाला जी माळ आपण अर्पण करत आहे ती तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. तुम्ही म्हणजे तुमच्या घरात घटस्थापना होत नसेल तरीही तुम्ही कुलदेवीला नैवेद्य आणि माळ अर्पण करू शकता. तर आता बघूया कुठल्या दिवशी कुठली माळ अर्पण करायची आहे, कुठला नैवेद्य आहे. तर पहिला दिवस आहे नवरात्रीचा बारा सप्टेंबर सोमवार आणि प्रथम तिचं रूप आहे देवीचं शैलपुत्री आणि रंग आहे पहिल्या दिवशी पांढरा. नैवेद्य आहे गाईचं तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ आपण देवीला अर्पण करू शकतो. गाईच्या तुपातून बनवलेले पदार्थ नैवेद्यास अर्पण करावे. पहिली माळ देवीला अराविड्यांची घटाला अर्पण करावी किंवा शेवंतीची किंबहुना सोनचाफ्याची माळ तुम्ही अर्पण करू शकता. आणि मंत्र आहे ओम देवी शैलपुत्र्यै नमः. शैलपुत्री देवी ही दुर्गा मातेच्या नवरूपातील पहिले रूप, जी हिमालय पर्वताची कन्या असल्याने पर्वतांची कन्या असली म्हणून ओळखली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा केली जाते. शैल म्हणजेच पर्वत आणि पुत्री म्हणजेच कन्या, यावरून शैलपुत्री असं नाव पडलेलं आहे. तर नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे मंगळवार आणि या दिवशी देवीचं दुसरं रूप म्हणजेच ब्रह्मचारिणी हिचं हिची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्य आहे साखरेचा अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशीची माळ आहे गोकर्णाच्या फुलांची किंवा पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. आणि देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. ब्रह्मचारिणी देवी ही देवी दुर्गेचं रू दुसरं रूप आहे, ज्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते. या देवीला तपश्चारिणी असे सुद्धा म्हटले जाते, कारण त्यांनी भगवान शंकराला पती मिळवण्यासाठी घोर तपश्चर्या केली होती. या देवीची पूजा केल्याने साधकाला तप, ज्ञान, संयम आणि धैर्य प्राप्ती होते अशी भाविकांची मान्यता आहे.
नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार आणि या दिवशी यंदा चोवीस सप सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर या दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. म्हणून आपल्याला चोवीस सप्टेंबरला आणि पंचवीस सप्टेंबरला सुद्धा चंद्रघंटा देवीची पूजा करण्याचा मान मिळाला आहे. कारण चतुर्थी तिथी ही पंचवीस सप्टेंबरला संध्याकाळी लागणार आहे आणि तृतीय रूप चंद्रघंटा असणार आहे. शुभ रंग आहे निळा आणि नैवेद्यास दूध अर्पण करायचं आहे. तिसऱ्या माळीला तुळशीच्या पानांची माळ मंजुळासहित अर्पण करायची आहे आणि मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. देवी चंद्रघंटा ही नवदुर्गांपैकी तिसरी देवी आहे, जिचे नाव तिच्या कपाळावर असलेल्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या घंटेवरून पडले आहे. ती शांती, शौर्य आणि शौर्याचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते, कारण तिने महिषासूर नावाच्या राक्षसचा वध केला आहे आणि धर्माचे रक्षण केले होते. यावर्षी एकाच दिवशी दोन तिथी आल्याने तिसरी माळ ही चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला असणार आहे. आणि चौथा दिवस आहे चौथी माळ सव्वीस सप्टेंबर वार शुक्रवार या दिवशी असणार आहे. चतुर्थी तिथी ही सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून सव्वीस सप्टेंबरला आपल्याला चौथी माळ साजरी करायची आहे. देवीचे रूप कुष्मांडा आहे. शुभ रंग पिवळा आहे. या दिवशी मालपुहा किंवा गोड भजीचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच लोकांना मालपुहा काय हे माहिती नाही, मग तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला ते सापडून जाईल. या दिवशी घटाला केसरी किंवा भगव्या फुलांच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कुश कुष्मांडाई नमः. नवदुर्गेचे चौथे रूप म्हणजेच कुष्मांडा देवी, जिला तिच्या दिव्य हास्याने सृष्टी निर्माण करण्याचे श्रेय दिले जाते. अष्टभुजा असलेल्या या देवीने हातात कमळ, बाण, गदा, अमृत कलश आणि सिद्धिनिधींची माळ धारण केली आहे. कुष्मांडा देवींची उपासना केल्याने साधकाला शक्ती, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. रोगांपासून त्याची सु मुक्ती होते असे मानले जाते.
पंचमी तिथी यंदा सव्वीस सप्टेंबर वार शनिवार या दिवशी आलेली आहे. पंचमी तिथी ही सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस तारखेला बारा वाजून सदोतीस मिनिटांनी संपते. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून जरी सत्तावीस सप्टेंबरला वार शनिवारी पंचमी तिथी आहे, पण आपण ज्या काही सेवा करतो, सरस्वतीचे पूजन पंचमीच्या दिवशी काही सेवा करतो, तर या आपल्याला सव्वीस तारखेलाच करायच्या आहेत. पंचमीला देवी स्कंदमाता हिची पूजा केली जाते. शुभ रंग आहे हिरवा. केळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि माळ आहे बेलपानांची माळ घटाला अर्पण करायची आहे. मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताय नमः. स्कंदमाता ही दुर्गा देवीचं पाचवं रूप आहे, जिला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजा पूजस्कंद हे युद्ध देवता कार्तिकेय यांचे एक नाव असून त्यांची माता असल्याने दुर्गा देवीला स्कंदमाता असं म्हणतात. नवरात्रीचा सहावा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार या दिवशी षष्ठी तिथी आलेली आहे. देवीचं रूप कात्यायनी असून शुभरंग राखाडी आहे. नैवेद्याला मध अर्पण करावे. घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कात्यायन नमः. कात्यायनी देवी हे दुर्गा देवीचं एक रूप असून तिला नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूज्य महर्षी कात्यायनांच्या तपश्चर्या प्रसन्न होऊन देवीने त्यांची कन्या म्हणून जन्म घेतला, म्हणून तिला कात्यायनी असे म्हणतात. ती महिषासुराचा वध करणारी शक्तिशाली देवी आहे आणि तिच्या पूजेने भक्तांचे सर्व अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. नवरात्रीचा सातवा दिवस एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार या दिवशी सप्तमी तिथी आलेली आहे आणि देवीचे कालरात्री रूपाची आपल्याला सेवा करायची आहे. शुभ रंग केशरी आहे. नैवेद्य कडकणीचा दाखवा. मग या दिवशी म्हणजेच सातव्या माळीला आपण कडकण्या किंबहुना सांजोऱ्या करण्याची पद्धत आहे आणि झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कालरात्रिये नमः. ही नवदुर्गापैकी एक असून तिचे सातवे रूप आहे. तिचे स्वरूप भयानक असले तरी ती शुभ फळ देणारी आहे, शुभंकरी आहे, जी भक्तांचे दुःख आणि संकट दूर करते आणि सर्व दुष्ट शक्तींचा नाश करते. तिच्या पूजनेने सिद्धी प्राप्त होते आणि भक्ताला भीतीपासून मुक्ती मिळते. आठवा दिवस तीस सप्टेंबर, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आहे महाअष्टमी तिथी आणि देवीचं रूप आहे महागौरी आणि या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. आणि नैवेद्य म्हणून आपण खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि घटाला शेवंतीच्या किंवा आघाड्यांची माळ घालायची आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम देवी महागौरे नमः असा मंत्र आपल्याला आठव्या दिवशी म्हणायचा आहे, माळ अर्पण करायची आहे. महागौरीला त्रिश त्रिशूळ आणि डमरू धारण केलेल्या चतुर्भुज रूपात पूजले जाते, जी भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते, त्यांना सौंदर्य, ऐश्वर आणि आंतरिक शक्ती प्रदान करते. नवरात्रीचा नववा दिवस एक ऑक्टोबर बुधवार, या दिवशी महानवमी तिथी आलेली आहे आणि देवीचे रूप म्हणजेच सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. शुभ रंग गुलाबी आहे. नैवेद्याला पांढरे तीळ अर्पण करावे. घटाला लिंबाची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रेय नमः. सिद्धिदात्री देवी ही नवदुर्गांच्या नवव्या रूपाचे प्रतीक आहे, जी अंतिम शक्ती आहे, जिला सिद्धिदात्री म्हणजेच सिद्धी देणारी असे म्हटले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तिची पूजा केली जाते. तिच्या पूजनेने भक्तांना अलौकिक शक्ती, ज्ञान आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. ती कमळावर विराजमान असते आणि तिच्या चतुर्भुज हातात कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन असते. तर बघितलं, याच पद्धतीनं शेवटच्या दिवशी अर्थात सीमाउल्लंघन असणार आहे, ज्याला आपण दसरा म्हणून साजरा करणार असतो. पण या दिवशी ह्या दिवशीच्या कालावधीमध्ये जी काही माळ तुम्हाला सांगितली ती घटाला अर्पण करावी. जो काही नैवेद्य तुम्हाला सांगितला गेला तो शक्य असेल तितका नक्कीच अर्पण करावा आणि ज्या काही सेवा लागणार आहेत त्यासुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. देवीच्या नऊ रूपांची पूजा करायची असते. प्रत्येक रूपाचं पूजन केल्यावर काय फळ मिळतं ते सुद्धा आपण बघितलं. तर आता झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माता आई जगदंबेच्या चरणी रुजू करते आणि आता इथेच थांबते. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मग पटापट सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.